नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीद वाक्य आहे. याचा अर्थ असा की महाराष्ट्र पोलीस सज्जनांचे रक्षण करण्यास आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याला अनुसरून पोलीस बांधव आपले कर्तव्य करत असतात. अशाच पद्धतीने Nashik पोलिसांनी Nashik शहरात शुक्रवारी घडलेली दंगल नियंत्रणात आणली आहे. सामान्य जनतेला सुरक्षित ठेवून खलवृत्तीने वागणाऱ्यांना ठेचण्याचे काम Nashik पोलिसांनी केले. जुने Nashikमध्ये शुक्रवारी दुपारी अचानक दंगल सुरू झाली. या दंगलीला सामोरे जाताना पोलीस दलातील अधिकारी अंमलदार जखमी झाले, तर काही अधिकारी अंमलदारांनी दंगलखोरांना धाडसाने सामोरे जात आक्रमक झालेला जमाव परतून लावलाय. वेळीच घेतलेल्या ऍक्शनमुळे दंगल नियंत्रणात आली आहे. जुने Nashikमध्ये दंगल सदृश परिस्थिती निर्माण होताच आयुक्तालयाकडून तातडीने राखीव तुकड्यांसह S R P F rapid action force रवाना झाली. काही अधिकारी अंमलदार हे दगडफेकीत जखमी झाले तरीही त्यांनी मागे न हटता परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी दंगलखोरांना सामोरे गेले. पोलीस आयुक्त चंद्रकांत खांडवी, पोलीस निरीक्षक राकेश हांडे दंगलीमध्ये धाडसाने पुढे होत यांची व्हिडिओ ही व्हायरल झालाय. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य मनी ठेवून दंगल नियंत्रणात आणल्याने Nashik पोलिसांचे अभिनंदन व कौतुक पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केलंय. सध्या Nashik शहराची परिस्थिती पूर्वपदावर असून शहरातील बाजारपेठा पूर्वपदावर आली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
पोलीस प्रशासन बघा ज्या पद्धतीने आणि त्याचं सगळं शूटिंग पण आपण बघितलेलं आहे, ज्या पद्धतीने पोलीस अधिकाऱ्यांनी, पोलीस कर्मचाऱ्यांनी, अगदी महिला पोलिसांनी सुद्धा संवेदनशील पद्धतीने त्या घटना हाताळल्या, मला वाटतं की त्यांचं तर आपल्याला अभिनंदन केलंच पाहिजे. आणि याच्यामध्ये जे कोण दोषी असतील, गुन्हे दाखल आहेत, काही ठिकाणी आवश्यकता पडली त्या सी सी टी व्हीमध्ये कोण दिसून येत असेल त्याच्यावर पण कारवाई केली जाईल. पर्टिक्युलर असं कुठे जर झालं असेल, आपण माहिती दिली तर त्याचं पण चौकशी करू. आता आकडेवारी तर नाही माझ्याजवळ, परंतु त्याही संदर्भामध्ये पंचनामे करण्याची सूचना केलेली आहे आणि ती आकडेवारी पण आपल्याला उपलब्ध होईल.
आता हे चौकशीमध्ये सगळ्या गोष्टी पुढे येतील ना, म्हणजे आपण म्हणतात तसं काही आहे का किंवा सर्व अँगल्समधनं पोलीस डिपार्टमेंट त्याची चौकशी करेल. पोलीस प्रशासन बघा ज्या पद्धतीने आणि त्याचं सगळं शूटिंग पण आपण बघितलेलं आहे, ज्या पद्धतीने पोलीस अधिकाऱ्यांनी, पोलीस कर्मचाऱ्यांनी, अगदी महिला पोलिसांनी सुद्धा संवेदनशील पद्धतीने त्या घटना हाताळल्या, मला वाटतं की त्यांचं तर आपल्याला अभिनंदन केलंच पाहिजे.